नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या आठ नोव्हेंबर शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी आणि ही चतुर्थी कार्तिक कृष्ण पक्षातील असून तिला गणाधिप संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यात चतुर्थी तिथी येते, पण प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व आणि तिचा प्रभाव वेगवेगळा असतो. या विशेष चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा स्वतः आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर अवतरतात आणि म्हणूनच या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवर इतर दिवसांच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. संकष्टी म्हणजे संकट दूर करणारी अशी ही तिथी जी पूर्णपणे गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी जर आपण श्रद्धेने व्रत करून श्री गणेशाची पूजा केली तर आपल्या जीवनातील सर्व संकट, अडचणी आणि विघ्न दूर होतात. गणपतीला संकटनाशक देवता मानलं जातं, त्यामुळे या दिवशी त्यांच्या पूजेने सर्व प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. गणपती बाप्पा हे बुद्धी आणि ज्ञानाचे देवता आहेत, त्यामुळे जर विद्यार्थी या दिवशी गणपतीची पूजा करतील तर त्यांना बुद्धी, यश आणि एकाग्रता प्राप्त होते. तसेच या दिवशी व्रत आणि पूजा केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहते. गणपती बाप्पा हे नशीब खुलं करणारे देवता मानले जातात आणि म्हणूनच या दिवशी काही खास उपाय केल्याने त्याचे परिणाम अत्यंत शुभ मिळतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे जो तुम्ही या शनिवारी गणाधीश संकष्टी चतुर्दशीच्या दिवशी करायचा आहे. या दिवशी जर उपवास करणं शक्य नसेल तरी सुद्धा काही हरकत नाही, पण मसूर डाळीचा हा उपाय अवश्य करा. हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. या उपायाने घरात धनवृद्धी होते, कर्ज फिटतं, सात पिढ्यांचं दारिद्र्य दूर होतं आणि घरातील प्रत्येक सदस्यांची प्रगती होते. मुलं, पती किंवा कुटुंबातील कोणीही असो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये भरभराट येते आणि घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात. तर हा मसूर डाळीचा उपाय नेमका कसा करायचा, कोणत्या वेळी करायचा आणि कोणत्या पद्धतीने तो करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो तुम्ही उद्या शनिवारी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत अगदी रात्री साडेनऊ ते दहा वाजेपर्यंत कधीही करू शकता. तुमच्या वेळेनुसार जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा तुम्हाला सोयीस्कर वाटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे.
ज्योतिषशास्त्रानुसार मसूर डाळीला खूप खास असं स्थान आहे. तिचा उल्लेख महाभारत काळामध्ये सुद्धा आढळतो आणि म्हणून धार्मिक दृष्टिकोनातून मसूर डाळ ही अत्यंत शुभ आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारी मानली जाते. असं म्हटलं जातं की मसूर डाळीच्या संबंधित काही उपाय जर आपण श्रद्धेने आणि योग्य पद्धतीने केले तर ते खूप प्रभावी ठरतात आणि त्याचं फळ हे आपल्याला लवकर मिळतं. जर तुम्हाला वारंवार पैशाची अडचण येत असेल, सतत इतरांकडनं पैसे उसने घ्यावे लागत असतील, तुमच्या मेहनतीला अपेक्षित यश मिळत नसेल किंवा कमाईपेक्षा खर्च नेहमी जास्त होत असेल तर हा उपाय नक्कीच तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. अनेक वेळेला असं होतं की घरात पैसा येतो पण दुसऱ्याच दिवशी काही ना काही कारणाने तो पैसा खर्च होतो किंवा निघून जातो. याचा अर्थ असा आहे की लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे पण ती स्थिर राहत नाही. त्यामुळे लक्ष्मीला आपल्या घरात स्थिर करण्यासाठी आणि मिळालेली समृद्धी टिकवण्यासाठी हा मसूर डाळीचा उपाय अतिशय आवश्यक आहे. तर हा उपाय करण्यासाठी चतुर्थीच्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करा. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये सर्व देवतांची विधिवत पूजा करा. घरात गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना स्नान घालून अभिषेक करा आणि जर फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर गणपती बाप्पांना गुळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करा, जास्वंदाचं फूल अर्पण करा आणि धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करा. तर ही पूजा झाल्यावर मसूर डाळीचा उपाय तुम्हाला सुरू करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी केला तरीही चालेल किंवा संध्याकाळी सुद्धा करू शकता. आणि जर तुम्हाला सकाळी करायचा असेल तर तो तुम्ही सकाळी साडेनऊच्या आधी करा आणि जर तुम्हाला संध्याकाळी करायचा असेल तर दिवे लागण्याच्या वेळी म्हणजे सहा वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय पूर्ण करा. श्रद्धेने आणि मनापासून हा उपाय केला तर गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या आयुष्यातील आर्थिक अडचणी दूर होतील आणि घरात नेहमी स्थिर लक्ष्मी नांदेल. तर या उपायासाठी आपल्याला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तेल घालायचं आहे आणि त्यानंतर दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये मुठभर मसूर डाळ ठेवायची आहे आणि त्या डाळीवरती हा दिवा तुम्हाला ठेवून तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याला हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तिथेच आपल्याला देवघरासमोर बसून एक वेळेला गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एक वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या घरातील सर्व आर्थिक अडचणी समस्या दूर होण्यासाठी श्री गणेशाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर संपूर्ण दिवसभर रात्रभर ही डाळ तुम्हाला तशीच दिव्याखाली ठेवायची आहे. सकाळी तुम्ही जर ही डाळ दिव्याखाली ठेवली तर संध्याकाळी तुम्हाला त्या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे आणि जर संध्याकाळी पुन्हा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दुसऱ्या दिवशी ही डाळ जी आहे तर ती तुम्हाला काढून घ्यायची आहे आणि त्यासोबत एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही जी डाळ आहे तर ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. आता तुमच्या घरी गाय नसेल किंवा आजूबाजूला गाय नसेल तर ती तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायची आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या ती डाळ खाऊन जातील. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा मसूर डाळीचा उपाय उद्या लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचा आहे.
त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असतील, अगदी कोणत्याही छोट्या छोट्या गोष्टीवरनं वादविवाद होत असतील, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल, एकमेकांचं अजिबात पटत नसेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, एक केळीचं पान घ्यायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि त्या कुंकवाचा गंध तयार करायचा आहे आणि त्या केळीच्या पानावर तुम्हाला कुंकू आणि त्रिकोण बनवायचा आहे. जर केळीचं पान तुमच्याकडे नसेल तर एक ताट घ्यायचं आहे, स्टीलचं ताट घेतलं तरीही चालेल, प्लास्टिकचं घेऊ नका. आणि त्या स्टीलच्या ताटामध्ये तुम्हाला कुंकवाने एक त्रिकोण बनवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे जे ताट आहे तर ते बाप्पांच्या समोर देवघरासमोर ठेवायचं आहे आणि त्या त्रिकोणामध्ये जेवढी मसूर डाळ बसेल तेवढी मसूर डाळ जी आहे तर ती आपल्याला भरायची आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्यामध्ये जे काही वादविवाद आहेत तर ते दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर हे ताट तुम्हाला तिथंच देवघरासमोर ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी ही मसूर डाळ तुम्हाला काढून घ्यायची आहे आणि गाईला किंवा पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा दुसरा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुमचा जर एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे आणि तो व्यवस्थित चालत नसेल, व्यवसायामधनं तुम्हाला म्हणावा तसा पैसा मिळत नसेल किंवा तुमच्या व्यवसायाला कोणाची नजर लागलेली असेल, त्यामध्ये जर वृद्धी होत नसेल, ग्रोथ होत नसेल, तर तुम्हाला या उद्या चतुर्थीच्या दिवशी काय करायचं आहे, एक मूठभर मसूर डाळ एका कागदामध्ये बांधायची आहे आणि त्याची पुडी तयार करायची आहे आणि सोबतच एक मूठभर हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि त्याची सुद्धा तुम्हाला वेगळी पुडी तयार करायची आहे. तर अशा या दोन पुड्या घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला ते अर्पण करायचं आहे आणि तुमच्या व्यवसायामध्ये ज्या काही अडचणी येत आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर हा उपाय केल्याने उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या सुद्धा पूर्ण होतात. तर अशा पद्धतीने हे तीन उपाय जे आहेत तर ते उद्या चतुर्थीला तुम्हाला करायचे आहेत. अत्यंत प्रभावी आणि सात्विक असे हे उपाय आहेत. हे उपाय केल्याने नक्कीच तुम्हाला त्याचं निश्चितच फळ हे प्राप्त होईल. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर तुम्हाला यातला कोणताही एक उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्या स्त्रियांनी सोडून पुरुषांनी किंवा मुलांनी हे उपाय केले तरी सुद्धा चालतील. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.